हवामान खात्याने दिलेला रेड अलर्ट अवकाळी पावसाने खरा करून दाखवला असून खालापूर तालुक्यात अनेक ठिकाणी सखल भागात पाणी तुंबले होते, तर काही घरांमध्ये पाणी शिरल्याने मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. शंभर वर्षे जुने वडाचे झाड खोपोली पेण मार्गावर पडल्याने वाहतूक खंडित झाली होती. सोमवारी मध्यरात्रीपासून विजांच्या गडगडाटासह जोरदार पाऊस सुरू झाला होता. पहाटे पावसाचा जोर आणखी वाढला. खोपोलीत डीसीनगर भागात प्रचंड पाणी साचले होते. जुन्या मुंबई पुणे महामार्गावर खोपोली हद्दीत काही ठिकाणी रस्त्यावर पाणी जमा झाले होते. खोपोली पेण मार्गावर साजगाव फाटा येथे वडाचे झाड रस्त्याच्या मधोमध कोसळल्याने वाहतूक ठप्प झाली होती. खोपोली अग्निशमन दलाचे पथक, हेल्प फाउंडेशन सदस्य यांनी जेसीबीच्या सहाय्याने झाड हटवल्यानंतर वाहतूक सुरळीत झाली. पाताळगंगा औद्योगिक वसाहतीत देखील काही कारखान्यात पाणी शिरले. पाताळगंगा नदी पात्रात देखील मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. Janoday करिता मनोज कळमकर, खालापूर.